श्री गणेशाय नमः. मित्रांनो, आपण 10 दिवस गणपतीची स्थापना करतो, त्याची पूजा अर्चना करतो आणि 10 दिवसानंतर पाण्यात विसर्जन करतो. आपल्या मनात नेहमी हा विचार येतो की 10 दिवसानंतर पाण्यातच विसर्जन का करायचे? त्यामागे एक दंतकथा अशी आहे की जेव्हा व्यास ऋषींनी श्री भागवत कथा लिहिण्याचा निश्चय केला तेव्हा व्यास ऋषींना प्रश्न पडला, मी श्लोक तर म्हणेल पण हे श्लोक लिहिणार कोण? तेव्हा महादेवांनी गणपतीचे नाव सुचविले. व्यास ऋषींनी गणपतीला विनंती केली तेव्हा गणपती बाप्पा तयार झाले, पण त्यांची एक अट अशी होती, ती म्हणजे मी जेव्हा भागवत लिहायला सुरुवात करीन तेव्हा मी मध्ये थांबणार नाही. तेव्हा व्यास ऋषी म्हणाले, ठीक आहे, पण मी जेव्हा श्लोक म्हणेल त्यात काही चुका होऊ शकतात, कारण मी तुमच्यासारखा देव नाही. त्या चुका तुम्हाला दुरुस्त करून लिहावे लागतील. गणपती बाप्पांनी होकार दिला. श्री भागवत कथा म्हणजे भागवत ग्रंथ लिहिता लिहिता 10 दिवस झाले. ह्या 10 दिवसात त्यांनी विश्रांती घेतली नाही. आता गणपतीच्या शरीरातील ताप वाढत चालला. व्यास ऋषींनी गणपतीच्या हाताला स्पर्श केला तेव्हा गणपतीचे शरीर भयंकर तापलेले होते. व्यास ऋषींनी गणपतीचा हात धरला व त्यांना विनंती केली, चला माझ्याबरोबर, तुमचे शरीर खूप तापलेले आहे. त्यांनी गणेशाला जलाशयात घेऊन गेले व तेथे बसविले. 10 दिवस सतत श्लोक लिहून लिहून गणपतीच्या शरीरातील उष्णता वाढली होती. आता या पाण्यात बसून गणपतींना खूप बरे वाटू लागले. त्यांच्या शरीरातील ताप गायब झाला. भगवान गणेशांनी व्यास ऋषींना सांगितले की जो व्यक्ती भाद्रपद चतुर्थीला माझी स्थापना करेल व अनंत चतुर्थीला पाण्यात माझे विसर्जन करेल त्याच्या जीवनातील सर्व ताप मी नष्ट करीन. म्हणून आपण अनंत चतुर्दशीला गणपतीला पाण्यातच विसर्जन करतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.